त्याच्यात 3-3.5 लाख रुपये पगाराला, पेन्शनला आणि तुमच्या घेतलेल्या कर्जाच्या व्याजाला जातात. बाकीचे 3 लाख कोटी रुपये डेव्हलपमेंटला आपण खर्च करतो. मी अधिकाऱ्यांना म्हणलं की मला महिलांना पण द्यायचं आहे, मला गरिबाच्या मुलींना पण मदत करायची, गरीब महिलांना, सगळ्या जाती धर्माच्या गरीब मुलींना, सगळ्या गरिबांच्या ज्या मुली सवलतीमध्ये बसत नाहीत त्या सगळ्यांना मला माझ्या बांधवांच्या करता वीज माफी द्यायची आहे शेती पंपाला. त्याच्यात 44 लाख सगळे शेतकरी बसले पाहिजे. त्याच्यामध्ये माझा शेतकरी दूध त्या ठिकाणी व्यवसाय करतो दुधाचा, त्याला परवडत नाही, त्याला 28 रुपये अधिक 7 रुपये. दौलत दरोडा आमच्या सहकाऱ्यांनी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवत असणाऱ्या तालुक्याचा जाहीरनामा तयार केला. बाबा, 5 वर्षात आम्ही हे केलं आणि 5 वर्षात आम्ही हे करणार. हे जाहीरनाम्याच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी दिलं. इथं स्वतः त्या ठिकाणी दौलतचा फोटो आहे, 1 नंबरला दौलतचं नाव आहे आणि त्या बाबतीमध्ये शहापूरचा चेहरा कशा पद्धतीने आपण बदलण्याचा प्रयत्न करतोय आणि 5 वर्षात शहापूर विधानसभा क्षेत्र प्रगतीच्या नव्या शिखरावर नेण्याकरता आमचा दौलत दरोडा आणि आमचे सगळे सहकारी काय करू पाहत आहेत हे देखील ह्याच्यामध्ये सांगितलं. आमच्या मतदारसंघामध्ये तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, अभिलेख कार्यालय, अग्निशमन केंद्र यासह सर्व आवश्यक शासकीय कार्यालय एका छताखाली, ज्याला सेंट्रल बिल्डिंग आपण म्हणतो, प्रशासकीय बिल्डिंग, अशा प्रकारचं भवन आम्ही उभं करणार आहोत. हा आमचा वादा आहे. त्याच्यामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी माहुली किल्ल्यापर्यंत पर्यटकांच्या सोयीसाठी रोपवे, केबल कार प्रणाली ह्याचं बांधकाम करण्याचा आमचा वादा आहे. शहापूर तालुक्यातील माहुली हा किल्ला, आजोबागड, जांभे धरण, अशोक धबधबा, शेलवली, खंडोबा मंदिर, शेरवली मठ इत्यादी पर्यटन क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा आमचं भूमिका आहे, आमचा वादा आहे. आणि शहापूर हे या महत्वाच्या रस्त्यावर माझा बसलेला असल्यामुळं समृद्धी महामार्ग पण तिकडून येतो. मध्ये क्रीडा नैपुण्य आहे, क्रीडा संकुल आपल्याला सुसज्ज असं उभं करायचं आहे, सुसज्ज रुग्णालय उभारणी करायची आहे आणि ह्या पद्धतीची कामं ठाणे जिल्ह्यातला सेक्शन 35 सेक्शन रद्द करण्यात यावा याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. इको सेन्सिटिव्ह झोन रद्द करण्यात यावा याकरता मी तुम्हाला शहापूरकरांना सगळ्यांना सांगतो, ह्याच्यातली काही कामं फक्त राज्य सरकारच्या ताब्यात आहेत, ती कामं आमच्याकडनं होतील. काही कामं केंद्र सरकारशी संबंधित आहेत, तिथं आम्हाला केंद्राची मदत घ्यावी लागेल. इको सेन्सिटिव्ह झोनच्या बद्दल त्यांची मदत घ्यावी लागेल. त्याच्या संदर्भामध्ये इतर बाबतीमध्ये देखील आपल्याला इथं वारकरी समाज आहे, त्यांच्याकरता एक वारकरी भवन आपल्याला निर्माण करायचं आहे आणि तालुक्यातील रोजगार निर्मिती केंद्र आणि कसारा परिसरात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने भवन हे आपल्याला त्या ठिकाणी उभं करायचं आहे. करताना दौलतचा, माझा, महायुतीचा, आमच्या सर्व राजकीय पक्ष ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्यांचा एकच विचार आहे की हे सगळं आपल्याला करून दाखवायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला माझी प्रशासनावर कशी पकड येते माहिती आहे. मी कामाचा माणूस आहे, मी उगीच वेळ घालवणारा माणूस नाही. आणि एखादं काम होत नसेल तर ते कसं करून घ्यायचं ते मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही अजिबात काळजी त्या ठिकाणी करू नका. आपल्याला ह्या सगळ्या कामामध्ये आणि गेल्या अनेक वर्षाचा आपला अनुभव आहे, ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. आणि ह्या शहापुराचा आणखीन महत्वाचे कामं हे आम्ही आणि दौलतने ठरवून केलेली कामं आहेत, म्हणजे ठरवलेली कामं करायची, हा जाहीरनामा आहे. पण ह्याच्यात काही कामं जरूर आमची राहिलेली असतील. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही एखादं, परंतु नाशिक, पुणे, नगर, सातारा, सोलापूर ह्या भागामध्ये तो शेतकरी मोठ्या प्रमाणात कांदा पिकवतो. निर्यात बंदी असल्यामुळे भाव पडले, भाव पडल्यामुळे शेतकरी नाराज झाला. आता मात्र आम्ही मागे लागून कांदा निर्यात बंदी उठवली. आता कांद्याला पण भाव शेतकऱ्यांना चांगले बघायला मिळतात, त्यांच्या हातामध्ये येत आहे. त्याच पद्धतीनं आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सरकार आल्यानंतर बदलणार पक्षांनी ह्या घटकाला दिल्या का, तर सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. मुठभर लोकांच्यामुळं राज्यकारभार तुम्हाला करता येत नाही. समाजातल्या सर्व घटकांना तुम्ही न्याय द्यायचा प्रयत्न केला, त्यांना बरोबर घेऊन जायचा प्रयत्न केला, तरच हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर रयतेचं राज्य जसं महाराजांनी केलं त्या पद्धतीनं ह्या राज्याला देशामध्ये विकासाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकाचं राज्य हे आम्ही त्या ठिकाणी करतोय. आमच्याबद्दल बदनामी करतात, सरळ सांगतात की राज्याचा नंबर खाली गेलाय. परवा पंतप्रधानांनी पण सांगितलं, FDI ही जी काही गुंतवणूक आहे परदेशी, सगळ्यात जास्त गुंतवणूक देशात जर कुठल्या राज्यात होतीये तर ती तुमच्या माझ्या महाराष्ट्रात होती. हा सगळा विकासाचा गाडा नेटाने पुढे नेण्याच्या करता आपण सगळ्यांनी उद्याच्या 20 तारखेला आमच्या दौलतला घड्याळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबून निवडून द्या. तुम्ही पहा, दौलतला विचारा, यंदा मी अल्पसंख्याक विभागाला पण 1000 कोटीचा निधी दिला. जसं मौलाना आझाद महामंडळाला भाग भांडवलाला 1000 कोटी केले तसं तिथं दिला. आता प्रत्येक तालुक्याला त्या विभागाकडनं मुस्लिम समाजांच्या कामाकरता पैसे मिळतात. मला वाटतं तुम्हाला 20 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले. 20 कोटी रुपये ह्याच्या आधी कधी मिळाले नव्हते. अहो, काँग्रेसच्या राजवटीमध्ये पण देत नव्हते. काँग्रेसने नेहमी अल्पसंख्याकांची मतं घेतली पण वापरून घेतलं, पण त्यांना जो न्याय द्यायला पाहिजे होता तो न्याय दिला नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की आम्ही एकनाथराव देवेंद्रजी हे सगळं करून दाखवलंय, हे झालंय, ह्याची अंमलबजावणी झाली तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतील. शहापूरकरांनो, आपण अजिबात त्या गोष्टीला बळी पडू नका. तुमचं गेले अनेक वर्षाची परंपरा आहे, पद्धत आहे. विधानसभेची निवडणूक आली की घड्याळाचं बटन दाबायचं. मागं 3 वेळेला तुम्ही ते दाबलेलं आहे. तसं उद्याच्याही काळामध्ये आपण त्या ठिकाणी चौथ्यांदा 14ला दाबलं, 19ला दाबलं, 24ला दाबलं घड्याळाचं बटन, तसं त्या ठिकाणी आत्ता पण दाबण्याचं काम करा आणि आमच्या दौलत दरोडाला प्रचंड मताधिक्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद साहेब.